ज्या वेळेस ते कर्नाटकामध्ये आणि तामिळनाडूमध्ये युद्धांच्या मोहिमेवर असायचे, त्यावेळेस त्यांनी तामिळनाडूतली बरीचशी मंदिरं बघितली आणि तिकडच्या मंदिरांचा इन्फ्लुएन्स घेत त्यांनी या ठिकाणी बऱ्याचशा वास्तूंची निर्मिती केली. त्यामुळे तुम्हाला इथं दरवाजांवर गोपुर दिसतात. आता या गावाचं नाव आहे Karmala. या देवीचं नाव आहे कमला देवी, कमला भवानी. तर या देवीच्या नावावरून गावाला Karmala नाव पडलं असं सांगतात बरेच जण. या मंदिराच्या निर्मितीला जेवढा खर्च आला त्यापेक्षा एक पैसा जास्त खर्च हत्तीबारावच्या बांधणीस. जे एक प्रकारे हे मंदिर एका बाजूला धार्मिक गोष्टींसाठी सुद्धा वापरण्यात यायचं, त्याचबरोबर इथलं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टम सांभाळण्यासाठी सुद्धा या मंदिराचा वापर होतो. ते 96 आकड्याचं फार एक फॅसिनेशन कदाचित दानोजीराव निंबाळकरांना असावं. या निंबाळकर घराण्यातल्या सर्वांनाच रावरंभा ही पदवी दिली. जवळपास 7 ते 8 रावरंभा होऊन गेली. भारताला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947 ला आणि आम्हाला स्वातंत्र्य मिळालं सप्टेंबर 1948. भारतापेक्षा 13 महिने उशिरा मिळालेलं स्वातंत्र्य.
जय शिवराय मित्रांनो, मी अजित पटेल आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय आपल्या Sukun yatra या मराठमोळ्या यूट्यूब वाहिनीवर. आजची भटकंती ही आपली मराठवाड्यातील dharashiv ह्या जिल्ह्यातील आहे. ह्या जिल्ह्यामध्ये अनेक भुईकोट किल्ले आहेत, जसे की परांडा, औसा, नलदुर्ग, Solapur चा भुईकोट किल्ला, त्याचबरोबर अनेक प्राचीन मंदिर आहेत ह्या ठिकाणी. ही पुरातन मंदिरं आहेत. तर ह्याच मंदिरांची वास्तुशैली आणि त्याबद्दलचा इतिहास जाणून घेण्यासाठी बारागड परिवाराकडनं एक अभ्यास मोहीम राबवण्यात आलेली आहे. आणि ह्याच अभ्यास मोहिमेसाठी आपल्याला जे अभ्यासक, इतिहास अभ्यासक लाभलेले आहेत ते केतन पुरी सर आहेत. त्यांचा इतिहासाबद्दलचा गाढा अभ्यास आहे. त्याचबरोबर पुरातन काळातील जी मंदिरं आहेत त्या मंदिरांची वास्तुशैली, त्या मंदिरांवरती असलेल्या देवदेवतांचा अभ्यास आणि ते कसे आहेत, कशामुळे आहेत, त्यांच्या मागचं कारण काय आहे, ह्याबद्दलची बरीचशी माहिती त्यांच्याकडून आपल्याला लाभणार आहे. तर आजच्या भागामध्ये आपण ह्याच dharashiv जिल्ह्यातील Karmala हे एक ठिकाण आहे. ह्या ठिकाणी एक प्रति तुळजापूर म्हणून एक मंदिर आहे, जुनं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. आणि त्याच्याच बाजूला एक 96 पायरी विहीर आहे, बाव आहे, 96 पायरी बाव, त्याला हत्ती बावही म्हणतात. तर त्याबद्दलची माहिती आज आपण ह्या ब्लॉगमध्ये जाणून घेणार. ह्या ठिकाणाला पुरातन इतिहास खूप मोठा आहे, परंतु ह्या ठिकाणी येणारे पर्यटक हे खूप कमी आहेत किंवा त्याच्यावरती प्रकाश झोत पडलेला नाही मिळत. परंतु करमाळ्यातील हे मंदिर आणि इथली बारव ह्याला जे महत्त्व आलं, जे सैराट पिक्चर होता त्या सैराट पिक्चरचं शूटिंग ह्या ठिकाणी करण्यात आलं आणि तेव्हापासून हा प्रदेश किंवा हे ठिकाण प्रकाश झोतात आलं. तर चला ह्याच ठिकाणाची सविस्तर माहिती ह्या ब्लॉगमध्ये केतन पुरी सरांकडनं जाणून घेऊ.
एवढं काही नाही, अभ्यास दौरा जरी असला तरी रिलॅक्स राहा. आपण निवांत फिरणार आहे 2 दिवस, बऱ्याच गोष्टी बघणार. त्यात मेन अट्रॅक्शन आहे इथले किल्ले. त्याला 3 किल्ले तरी कंपल्सरी करायचे. त्यात एक आहे परांडा, दुसरा आहे औसा आणि तिसरा आहे नळदुर्ग. त्यासोबत आपल्याला तेर करायचंय. तेरला आपल्याला आज लवकर पोहोचावं लागेल, कारण तेरला जे म्युझियम आहे ते म्युझियम 6च्या नंतर बंद होतं. 2 मंदिर आहेत जुनी, गोरोबाकाकांचे समाधीचं मंदिर पण आहे, तेही बघायचं आहे.
आणि उद्या आपल्याला औसा करायचा, नळदुर्ग करायचंय, तुळजापूर करायचंय आणि अंदूर नावाचं एक गाव आहे जिथं हिम्मत बहादूर उदाजी चव्हाण नावाचे फार मोठे सरदार होऊन गेले मराठ्यांच्या काळात. त्यांची समाधी, जानोजी भोसले म्हणून नागपूरकर भोसले त्यांची समाधी आणि अंदूरचा खंडोबाचं महाराष्ट्रातलं महत्वाच्या मंदिरांपैकी महत्वाच्या ठाणे जे आहेत त्यातले दोन ठाणे तिथे आहेत, अंदूर आणि मैलापूर. मग त्यातलं सगळ्यात पहिला टप्पा आजचा आहे करमाळ्याचा. त्या करमाळ्याचं हे जे मंदिर आहे कमलाभवानी देवी मंदिर, याच्या निर्मितीची जी सुरुवात झाली ती रंभाजी निंबाळकर, रावरंभा निंबाळकर म्हणून तुम्ही तसंच नाव ऐकलं असेल कदाचित. निंबाळकर घराण्याच्या ज्या काही शाखा आहेत त्यातली ही एक मुख्य शाखा आहे रावरंभा निंबाळकर. या निंबाळकर घराण्यातल्या सर्वांनाच रावरंभा ही पदवी दिली. म्हणजे जवळपास 7. त्यामुळे नेमका रावरंभा कोणता याच्याविषयी बऱ्याच वेळेस इतिहास अभ्यासकांमध्ये गफलत होते, गोंधळ होतो. आता मध्ये एक पिक्चर पण येऊन गेला रावरंभा नावाचा, एक मागच्या वर्षी मराठी, तो पूर्ण इमॅजिनरी स्टोरी होती, पण त्यातले जे कॅरेक्टर आहे रावरंभा, तर त्यातले जे पहिले रावरंभा होते रंभाजी निंबाळकर, ते हैदराबादचे जे निजाम आहेत त्यांच्याकडे नोकरीला होते, त्यांच्या सेवेत होते. त्यांनी त्यांना राव ही पदवी दिली म्हणून त्यांचं नाव पडलं राव रंभा निंबाळकर. नंतर ते राजे पदवी आल्यामुळे राजे रावरंभा निंबाळकर असं नाव आहे. इसवी सन 1728 ते 1730 मध्ये या मंदिराच्या निर्मितीची सुरुवात झाली आणि त्यानंतर त्यांच्या मुलांनी या मंदिराला पुढं एक्सपांड केलं, जानोजीराव रावरंभा निंबाळकर यांनी. मजेची गोष्ट अशी आहे की जे पहिले रावरंभा निंबाळकर ते छत्रपती शिवाजी महाराजांची नात, सॉरी पंतू, शिवाजी महाराजांची मुलगी छत्रपती संभाजी महाराजांची बहीण ही महाजी नाईक निंबाळकरांना दिली होती आणि त्या महाजी नाईक निंबाळकरांची नातू म्हणजे रावरंभा निंबाळकर. हे असा शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी या घराण्याचा संबंध येतो. त्यांनी या मंदिराची निर्मिती केली कारण त्यांच्याकडे हा भाग निजामाने जागीर म्हणून दिला होता. छत्रपती शिवाजी महाराजांची जागीर सुरुवातीच्या काळात कोणती होती? पुणे, सुपे, चाकण, इंदापूर, बारामती, बरोबर. तर पुणे, बारामती, Karmala, भूम, तुळजापूर हा जो उभा पट्टा आहे महाराष्ट्राचा, हा पूर्ण पट्टा रावरंभा निंबाळकरांना जागीर म्हणून मिळाला होता. आणि त्याच्यानंतर जानोजीराव निंबाळकरांनी या मंदिराला वाढवलं. मग या मंदिराच्या बाजूने ओवऱ्या बांधल्या, या मंदिराच्या समोर दीपमाळा बांधल्या, या मंदिराला एकूण 4 प्रवेशद्वार बांधले, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर बाजूला. या मंदिराच्या कळसाची पूर्ण निर्मितीचं पूर्ण काम त्या जानोजीराव निंबाळकरांच्या काळात झालं. आणि विशेष गोष्ट अशी आहे की या ओवऱ्या, या मंदिराच्या ज्या दीपमाळ आहे त्या दीपमाळमध्ये असणाऱ्या पायऱ्या, या मंदिरात आपण ज्या सभा मंडपात उभारलो या सभा मंडपात असणारे खांब, ह्या सगळ्यांची संख्या 96.
96.
हे 96 आहेत, ओवऱ्या 96 आहेत, पायऱ्या 96 आहेत आणि पलीकडचे हत्ती बारव आहे, म्हणजे आता तुम्ही आता बऱ्याच जणांनी बघितली असेल, तर त्या हत्ती बारवला पण ज्या पायऱ्या आहेत त्या पण 96. तर ते 96 आकड्याचं फार एक फॅसिनेशन कदाचित जानोजीराव निंबाळकरांना असावं. त्याच्यामागे काय कारण आहे माहित नाही, कुठल्याही ठिकाणी तसा लिखित उल्लेख नाही की नेमका 96 हाच आकडा घेऊन त्यांनी या सगळ्या गोष्टीची निर्मिती का केली. काही अभ्यासक असं सांगतात की 96 कुळांचा उद्धार म्हणून किंवा त्या 96 कुळांच्या योगदानाचं रिप्रेझेंटेशन म्हणून, त्यांच्या स्मरणार्थ म्हणून या ठिकाणी 96 या आकड्याला फार महत्व देण्यात आलं. मराठ्या 96 कुळ असतात सगळ्यांनाच माहिती. पण नेमकं कारण काय याच्याविषयी काही कल्पना नाही. हे जानोजीराव निंबाळकर 1740 ते 1748 थोरले शाहू छत्रपती ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये होते, बाजीराव पेशव्यांचं ज्या वर्षी निधन झालं त्याच वर्षीपासून जानोजीराव निंबाळकरांची कारकीर्द सुरू झाली हैदराबादच्या निजामाकडे. आणि ज्या वेळेस ते कर्नाटकामध्ये आणि तामिळनाडूमध्ये युद्धांच्या मोहिमेवर असायचे त्यावेळेस त्यांनी तामिळनाडूतली बरीचशी मंदिरं बघितली आणि तिकडच्या मंदिरांचा इन्फ्लुएन्स घेत त्यांनी या ठिकाणी बऱ्याचशा वास्तूंची निर्मिती केली. त्यामुळे तुम्हाला इथं दरवाजांवर गोपुर दिसतं, साऊथ इंडियन स्टाईल. किंवा या मंदिराचं जे शिखर आहे ते शिखर पण इंडो इस्लामिक स्टाईल मध्ये आहे. भारतीय आणि मुसलमान शैलीचं जे मिश्रण होतं स्थापत्यामध्ये, आर्किटेक्चरमध्ये, त्यातून इंडो इस्लामिक शैलीची निर्मिती होते. त्यामुळे आपल्याला बऱ्याच ठिकाणी साऊथ इंडियन आर्किटेक्चरचा प्रभाव जाणवतो, जसं की गोपुर आहे. त्यातल्या त्यात इथली एक दीपमाळ पडली, इथं 4 दीपमाळ होत्या, त्यातली एक दीपमाळ पडली, ती मुख्य दरवाजावर पडल्यामुळं या पूर्व दिशेच्या दरवाजाचं गोपुर पडलं, पण बाकीचे तरी सुस्थितीमध्ये आहे. तर हे आणि याच ठिकाणी हे ज्या ओवऱ्या आहेत या ओवऱ्यांमध्ये जानोजीराव निंबाळकर बसायचे, इथं त्यांचा मुक्काम असायचा, इथं त्यांची कचेरी भरायची, इथं लोक यायची, इथं न्यायनिवाडे व्हायचे. त्यानंतर इथं 1770 1780च्या दरम्यान पेशवे आल्याचे उल्लेख आहे. पेशवे दफ्तरामध्ये उल्लेख असा आहे की पेशवे पण ज्यावेळेस करमाळ्याला आले होते त्यावेळेस या करमाळ्याच्या मंदिराच्या ओवरीमध्ये त्यांचा मुक्काम होता. जे एक प्रकारे हे मंदिर एका बाजूला धार्मिक गोष्टींसाठी सुद्धा वापरण्यात यायचं, त्याचबरोबर इथलं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टम सांभाळण्यासाठी सुद्धा या मंदिराचा वापर होत होता. 1770 1780 पर्यंतची ही गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस या ठिकाणी आता या गावाचं नाव आहे Karmala, या देवीचं नाव आहे कमला देवी, कमला भवानी. तर या देवीच्या नावावरून गावाला Karmala नाव पडलं असं सांगतात बरेच जण, पण त्याचा काही संबंध नाहीये. कारण या मंदिराची निर्मिती होण्याच्या 150 वर्षाआधी, 150 ते 175 वर्ष आधी, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होण्याच्याही आधी 50 एक वर्ष आधी या गावाचं नाव Karmala या नावाने कागदपत्रामध्ये आपल्याला उल्लेख वाचत. म्हणजे निदान 16व्या शतकापासून, शिवाजी महाराजांचा जन्म होण्याच्या आधीपासून हे गाव अस्तित्वात होतं, या गावाचं तेवढं महत्व होतं. आणि आणखीन एक कोइन्सिडन्स असा आहे की या Karmala ही जी जहागीर आहे या जहागिरीमध्ये सुद्धा असणारी जी गावांची संख्या आहे ती आहे 96. 96 हा आकडा कायम रिपीट होत राहिला या पूर्ण मंदिराला किंवा करमाळ्याला. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस हैदराबादच्या निजामाने शरणागती पत्करली आणि हैदराबाद संस्थान भारतात विलीन झालं 1948ला. म्हणजे माझं मी प्रॉपर आहे dharashiv चा, उस्मानाबाद. त्यामुळे भारताला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947ला आणि आम्हाला स्वातंत्र्य मिळालं सप्टेंबर 1948. भारतापेक्षा 13 महिने उशिरा मिळालेलं स्वातंत्र्य.
त्याच्यामुळं हा पूर्ण भाग ज्यावेळेस हैदराबादच्या निजामाने शरणागती पत्करली त्यावेळेस भारताचा भाग म्हणून सामील झाला. तोपर्यंत हा भाग हैदराबादच्या निजामाच्या अंडर होता आणि त्यांच्याच अंडर काम करणाऱ्या रावरांबा निंबाळकर, जानोजीराव निंबाळकर या दोघांनी या मंदिराची हत्ती बारवीची निर्मिती केली. आता हत्ती बारवाची निर्मिती कधी झाली किंवा त्याच्यासाठी किती खर्च आला याच्याविषयी काही लिखित उल्लेख नाहीये. पण इथे एक दंतकथा अशी सांगितली जाते की हत्ती बारव, तिला हत्ती बारव नाव का पडलं, तर ती बारव फार मोठी आहे. बारव म्हणजे विहीर, ती फार मोठी आहे आणि त्यातून पाणी उपसण्यासाठी हत्ती लागायचा. ही अफवा आहे, पण ती दंतकथा आजही इथे प्रचलित. कथा काय प्रचलित आहे, तर या मंदिराच्या निर्मितीला जेवढा खर्च आला त्यापेक्षा एक पैसा जास्त खर्च हत्ती बारवच्या बांधणीसाठी. तर हे काय अकाउंटिंग कोण केले काय केले माहित नाही, पण स्थानिक दंतकथा ह्या कशा पद्धतीने डेव्हलप होतात आणि त्या वास्तूचं ग्लोरिफिकेशन करण्यासाठी किती महत्वाचे असतात, त्यासाठी ही गोष्ट फार इंटरेस्टिंग असते त्या त्या ठिकाणच्या स्थानिक दंतकथा. तर अशी ही गोष्ट या मंदिराची, कमलाभवानी मंदिराची, या हत्ती बारवीची. आणि आणखीन एक नवीन गोष्ट अशी, जसं माझा मित्र चेतन इथं आलाय वहिनींसोबत, तर जे कोणी फॅमिली आले असतील तर सैराट पार्ट 2, पार्ट 3, पार्ट 4 असे इथं शूट करू शकता, कारण सैराटच्या गाण्याची शूटिंग याच मंदिरात झालेली आहे. ही जी ओरी आहे याच्यामध्ये किंवा या समोरच्या दीपमाळेमध्ये, त्याच्यामुळे हे मंदिर फार फेमस झालं आणि लोकांच्या ते सेंटर ऑफ अट्रॅक्शन झालं. पण त्याच्या आधीपासून या मंदिराविषयी बऱ्याच लोकांनी अभ्यास केला, लिखाण केलंय आणि सातत्याने प्रकाशित केले. तर आता आपण या मंदिरात फोटोशूट करूया, हत्तीबारूला जाऊ, तिथं पण फोटोशूट करू आणि लगेच आपण परंडा जाऊ, कारण परंडा मोठा किल्ला आहे आणि तिथं आपल्याला आज बराच वेळ घालवायचा, तिथला तोफा बघायच्या आणि तिथून परत आपल्याला मानकेश्वर नावाचे खूप सुंदर मंदिर आहे ते बघायला जायचं.
सर, बाहेर दोन समाधी आहेत मंदिरात बघा, वरांड्यामध्ये
त्या निंबाळकर घराण्यातली आहेत असं म्हणतात, पण त्याच्या हा समाज आहे त्या, पण त्या कुणाच्या त्याविषयी मला काही कल्पना नाही.
ते समाधी आहेत त्या. हो,
म्हणजे कुठे
कारण की त्याच्यामध्ये एक आहे ती जुनी आहे आणि एक आता नवीन बांधलेली आहे.
दोन्ही जुने आहेत, इकडची आणि पलीकडे बारवीच्या पुढचं बांधकाम नाही, मागच्या जुनं आहे.
नाही, पण ती बांधकाम, इथलं बांधकाम नवीन आहे. हा, ती जुनी आहे.
सर, हे शिल्प कुठे पण भिंतीवर आपल्याला दिसतात, इथं खाली पण ते कोरलेले आहे ना बाहेर, ते वेगळं वाटतो, ते त्याचा काही
हा, इथे एक
नाही, हे आता तुम्ही दक्षिण भारतात गेलाय, दक्षिण भारतातल्या बऱ्याचशा मंदिरांमध्ये भक्तांना देवासमोर लोटांगण घालत असतानाचे शिल्प कोरलेले, तर ती कन्सेप्ट तिकडून इकडे आणली
उजेड टाकू शकता का त्याच्यात? अच्छा,
असं.
निंबाळकर.
हे बघितलं ना, लक्ष
विजयनगर हम्पीला जरी गेलात ना तर हम्पीच्या जवळपास सगळ्या मंदिरांमध्ये जमिनीवर माणूस लोटांगण घालून देवाच्या पाया पडत
हा हा माणूस लोटतो, हा, पण असं कोरलेले नाही कुठं खाली.
नाही, ते तशाच पद्धतीने कोरले कोरले. तर ते साऊथ इंडियन स्टाईल इकडे जे भक्त इथं देवीच्या दर्शनासाठी येतो तर त्यातलाच प्रकार आहे. आणि हे तुळजापूर सुद्धा त्यांच्या अंडर होतं निंबाळकरांच्या. त्यांना तुळजाभवानीशी फार फॅसिनेशन होतं, आकर्षण होतं, म्हणून त्यांनी इथं सुद्धा Tuljabhavani देवीची मूर्तीची निर्मिती केली. आणि असं म्हणतात की गणकी शिलेच्या वापर करून त्यांनी त्या मूर्तीची निर्मिती केली.
मूर्ती पण तेवढीच जुनी आहे की त्याच्यापेक्षा आधी?
नाही नाही नाही, मूर्ती ही 1730 1740च्या आसपासची, मंदिराच्या निर्मितीच्या वेळी.
समोर सर्व नंदी आणि गरुड तिन्ही पण लावतात.
हा, ते नंतर कोणीतरी आणून ठेवलेलं आहे. तो नंदी मंडपच आहे, पुढे लूज पडलेला असेल दगड म्हणून त्यांनी त्याचं उचलून आणून ठेवलं. दोन कालखंडात झाले, एक वडिलांचे रावरंभा निंबाळकर आणि त्यांचा मुलगा जानोजीराव निंबाळकर. पण ते
नाही, कारण की म्हणजे पहिली कमान बांधली असेल Tuljabhavani सारखी किंवा आपली ह्याच्यासारखी त्या कमानी
नाही नाही, हे सगळं जानोजीराव निंबाळकरांच्या काळात सगळं.
काही
हा, एक सोबत आहे.
रावरंभा देखील काय म्हणजे स्पेसिफिक रावरंभाचा अर्थ काय होतो?
राव ही पदवी, रंभाजी हे नाव आहे. रंभा हे नाव आणि राव ही पदवी देण्यात आहे, म्हणून ते रंभा रावच्या ऐवजी रावरंभा असं नाव लावण्यात आलं, म्हणून ते रावरंभा निंबाळकर. तिथून पुढे जे 7-8 जण जन्म, जसं हंबीरराव मोहिते, तर हंबीरराव मोहितेंच्या मुलाला पण हंबीरराव मोहितेच नाव, त्यांच्या नातवाला पण हंबीरराव मोहितेच नाव, हंबीरराव हा किताब. तसंच रावरंभा हे किताब झाले. प्रत्येक घराण्यानी प्रत्येक मुलाने स्वतःला रावरंभा नाव लावून घेतलं. त्यात बरेच झाले, कान्होजी झाले, जानोजी झाले, मल्हारजी झाले, सगळे स्वतःला रावरंभा.
रावरंभा.
हा, येस.
सर, मूर्तीची लांछन आणि ते जरा सांगा ना, म्हणजे हातामध्ये जी आयुध आहेत आणि
हा, हातामध्ये जे आहे त्यामध्ये धनुष्य आहे, बाण आहे, चक्र आहे, गदा आहे, तलवार आहे. ज्या Tuljabhavani देवीचे अलंकार आहे तेच कमळ आहे. जे Tuljabhavani देवीची मूर्ती आहे तेच शस्त्र देवीच्या हातामध्ये आहे. फक्त पोझिशन थोडीशी बदलली आहे. Tuljabhavani देवीची मूर्ती अशी उभट आहे आणि यांनी थोडीशी अशी गोलाकार करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे तिला थोडासा स्पेस देण्याचा प्रयत्न केला मूर्ती. आता उद्या तुम्ही तुळजापूरला गेला तर तुम्हाला अभिषेकाच्या वेळेस जर गेलो सकाळी 4:30-5च्या आसपास तर मूर्ती आपल्याला पूर्ण अलंकार पाहायला मिळते अभिषेकाच्या वेळेस. तर त्यावेळेस त्या मूर्तीची घडणावळ कशी आहे, नाट्याची घडणावळ कशी आहे, त्याचा फरक लगेच तुम्हाला समजतो.